आणि आता आपल्या चर्चेकडे वळूया. देशात राष्ट्रीय सणांच्या दिवशी ड्राय डे असणं अर्थात मद्य विक्रीला मज्जाव असणं हे अनेक वर्षांपासून आपल्याला माहिती आहे. मात्र यंदा पहिल्यांदाच मद्य विक्रीसोबत मांस विक्रीवर सुद्धा बंदी घालण्यात आली आणि हा निर्णय आतापर्यंत राज्यात 3 महापालिकांनी जाहीर केला आहे. यात पहिल्यांदा हा निर्णय घेतलेला आहे कल्याण डोंबिवली महापालिकेने आणि आजच Nagpur आणि मालेगावमधून सुद्धा असाच मांस विक्री बंदीचा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. आणि यावरनं साहजिकच विरोधकांनी टीकेचे बाण उगारलेले आहेत. आम्ही काय खावं हे सांगणारे तुम्ही कोण असा प्रश्न त्यांनी सत्ताधारी आणि पालिका प्रशासनाला विचारलाय. यावर कल्याण डोंबिवली पालिकेकडून पुन्हा स्पष्टीकरण आलंय. मांस खाण्यावर नव्हे तर मांस विक्रीवर बंदी आहे हे त्यांनी सांगितलंय. आता या अनुषंगानं अनेक प्रश्न उपस्थित राहत आहेत. ड्रायडे सारखा एक दिवस नो नॉनव्हेज डे चालणार नाहीये का आणि त्यावर एवढं रणकंदन करायची खरंच गरज आहे का? बरं, या दिवशी गोकुळाष्टमी सुद्धा आहे, त्यामुळे पर्युषण काळात मांस विक्री बंद करण्याचा आग्रह धरणारे गोकुळाष्टमीसाठी सापत्न वागणूक देत आहेत का, हाही प्रश्न आहे. मद्य विक्री समजू शकतो, मात्र आता मांस विक्रीने असं काय संकट ओढवणार आहे? एवढे वर्ष हा निर्णय का घेतला जात नव्हता आणि आता असा निर्णय घेऊन कुठलं नॅरेटिव्ह सत्ताधाऱ्यांना सेट करायचंय? आणि मुळात विक्रीवर बंदी आहे, खाण्यावर नाही, मात्र तरी विरोधक त्यातही नॅरेटिव्हची गल्लत करतायत का, ही दुसरी बाजू सुद्धा आहे. आणि या सगळ्यात पुढे जाऊन कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीतले किंवा इतर महापालिकांच्या हद्दीतले रस्त्याचे, पाण्याचे, स्वच्छतेचे प्रश्न, वाहतूक कोंडी, बेकायदेशीर बांधकामं, अतिक्रमणं हे सगळे प्रश्न एका बाजूला सोडून नको त्या विषयांना का हवा दिली जाते, याच विषयी आपण आज चर्चा करणार आहोत. आणि कल्याण डोंबिवली महापालिकेनं हा मांस विक्री बंदीचा निर्णय जाहीर केला, त्यानंतर सगळ्या बाजूने त्यांच्यावर टीका झाली. आज पुन्हा त्यांचं स्पष्टीकरण आलंय, आपण ऐकूया.
मी आपल्याला पुन्हा एकदा हे क्लिअर करू इच्छितो की हा मागील बऱ्याच वर्षापासून मद्यविक्रीची मज्जाव करणारा जो आदेश आहे तो महापालिका काढत आलेली आहे आणि यामध्ये स्थानिक जर काही लोकांचे त्याच्यात आग्रह असेल तर त्या ठिकाणी त्याच्यावर विचार करण्याचा जो आहे तो महापालिका निश्चित विचार करेल. पण आज रोजी कुणाला खाण्यापासून कुठल्याही प्रकारची बंदी नाही आहे किंवा आपण त्या दिवशी हॉटेलमध्ये खाऊ शकता, आपल्या घरी खाऊ शकता. आपल्याला नॉनव्हेज खाण्यापासून महापालिकेने कुठेही मज्जाव केलेला नाही.
तर पालिकेतर्फे स्पष्ट करण्यात आलेलं आहे की मांस खाण्यावरती नव्हे तर मांस विक्रीवरती बंदी आहे. आता याच संदर्भात चर्चा करायची आपल्याला. चर्चेत सहभागी होतात भाजपाचे राज्य प्रवक्ते अवधूत वाघ, आपल्यासोबत shiv sena उद्धव ठाकरे पक्षाचे नेते आणि कल्याण डोंबिवलीमधले रुपेश भोईर असतील, त्याचबरोबर हिंदू खाटीक संघटनेचे अध्यक्ष शिरीष लासुरे सुद्धा आहेत. मी सुरुवातीला जाणार आहे शिरीष लासुरे यांच्याकडे. लासुरेजी, जेव्हा पालिकेने हा निर्णय जाहीर केलेला होता, तुमची साहजिक पहिली प्रतिक्रिया काय आहे?
काय आहे याचा अर्थ असा आहे का कल्याण डोंबिवली महापालिकाच एकमेव अशी महापालिका आहे तर त्यांनीच हा फतवा काढला, दुसऱ्या कुठल्याही महापालिकेने अजून तरी काढलेला नाहीये. आणि सतत दरवर्षी ते फतवा काढतात. आम्ही त्यांना एकच सांगतो, मग आम्ही खायचं काय आणि जेवायचं काय? तुम्ही आम्हाला सांगणार का मटण नका खाऊ, मच्छी नका, म्हणजे कोणाच्या तरी दबावामुळे होत आहे का? हा आमचा एक त्यांना प्रश्न आहे. आयुक्त साहेबांचं म्हणणं आहे का आम्ही विक्रीला बंदी केले, खायला नाही. अहो जर एखाद्या गोष्टी भेटणारच नाही तर ती खाणार कुठून लोक? का शिळी पाकी खाणार का? महापालिकेत अनेक प्रश्न आहेत ना, त्यांनी त्याच्यावर पण जरा बोलावं. आणि फक्त 88चा आम्हाला एक ठराव दाखवत आहे, तो ठराव प्रशासकीय राजवटीत त्यावेळच्या 81ला तो ठराव केला होता. आणि आज पण आमच्या कल्याण डोंबिवली महापालिकेत प्रशासकीय राजवट आहे, मग आयुक्तांनी तो ठराव कॅन्सल करायला पाहिजे होता.
बर, तुम्ही म्हणताय की दरवर्षी असे फतवे निघतात, यापूर्वीही मांस विक्री बंदी कल्याण डोंबिवली पालिकेने जाहीर केलेली आहे, ते राबवलेले आहेत का ते निर्णय की नंतर मागे घेतली होती?
हॅलो, नाही मागे घ्या. काय माहितीये का, हा एक 15 ऑगस्ट आहे म्हणून हा विषय नाहीये मॅडम. आम्ही पण हिंदुस्थानी आहे, आम्हाला पण कळतंय आम्हाला जल्लोष कसा करायचा, पण महापालिका प्रत्येक वेळेस आमच्यावरती हा अन्याय करते. जैन समाजाचा एखादा सण असेल तर 7 दिवस आम्हाला बंद करायला लावते.
हम्म हम्म
ऍक्च्युअल मला सांगा, 7-7 दिवस जर आमचे लोक दुकानं बंद राहिली तर आमच्या लोकांनी खायचं काय, त्यांनी कुटुंब कसं पोसायचं? तर 3 दिवस आमचे धंदा पाण्याचे असतात, बुधवार, शुक्रवार आणि रविवार.
हम्म बर
त्याच्यावर जे आमचं होतं धंदा त्याच्यात 1 महिना आमचा कुटुंब चालतं.
हम्म बर
आणि हे त्यावेळेस पण 7-7 दिवस आम्हाला बंदी आणतात.
बर
साधू वासवानी जयंती, ही जयंती जास्तीत जास्त त्यांचे उल्हासनगर महापालिकेत आहे, ते उल्हासनगरला दुकानं चालू, मग आमच्यावरच हा अन्याय का?
हम्म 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 बर, मला फक्त एकच थोडीशी माहिती तुमच्याकडनं अशी हवी की यापूर्वी कधी 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारी असे जे राष्ट्रीय सण आहेत आपले, त्या दिवशी कधी मांस विक्री बंदीचा निर्णय पालिकेने लादलेला आहे का तुमच्यावरती?
हा, त्यावेळेस महापालिका काय करते, एक असं आम्हाला तोंडी सांगायची किंवा एक द्यायची का बाबा बंद करा, ते एवढा बाऊ झाला नसता या विषयाचा.
हम्म हम्म बर बर
या विषयाचा भाऊ उपायुक्त मॅडमनी बाईक देऊन हा सगळा वाढवलेला प्रकार आहे. त्यांनी बाईक दिली आणि छाती ठोकपणे सांगितलं का आम्हाला बंदी म्हणजे बंदी.
बर हम्म हम्म
हे अन्यायकारक आहे आमच्यावर.
बर, ठीक आहे. रुपेश भोईर आहेत आपल्यासोबत, shiv sena उद्धव ठाकरे पक्षाचे. रुपेश भोईरजी, आपली या निर्णयावरती प्रतिक्रिया?
काय माहिती का, आता हे जे सक्तीचा जो राज्य आहे ना, ह्या सक्तीच्या राज्यामध्ये असं झालंय ना आता, का आता राज्य सरकार ठरवणार का काय खायचं ना काय नाही खायचं. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे का ह्या लोकांनी जी सक्ती करायला हवी, जसं का आता मधल्या काळामध्ये बघा, आता कल्याणमध्ये रोडची चालन झाली आहे, त्या रोडची चालन झाली म्हणजे ते रोड बनवण्याकरता त्या ठेकेदारांवर सक्ती का नाही करत? आरोग्याच्या संदर्भातली जी विषय आहे, रुक्मिणीबाई हॉस्पिटल आहे, सरकारी हॉस्पिटल आहे, त्याच्यामध्ये अनेक पेशंट दगावले जातात, इकडे हॉस्पिटलमध्ये उपचार अभावी ते दगावले जातात, त्याच्यामध्ये सक्ती का नाही आणत ते चांगलं करण्याकरता? आरोग्य विषयावर तर त्यांना सक्ती करता येत नाही. जेव्हा इकडनं अनधिकृत प्रमाणे अनधिकृत एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बिल्डिंग बांधल्या जातात आणि तिकडे त्याच्यामध्ये ती सक्ती केली पाहिजे का अनधिकृतपणे जी बांधकामं होतात त्याच्यावर सक्ती करता येत नाही. सक्ती फक्त आमच्या कल्याणकरांकरता खाण्यावर, आणि कुठलं खाणं <clears throat> जो दैनंदिन जीवनामध्ये रोज आपण सगळे सर्वसाधारण लोक जे जेवण जेवतो आपण, जसं आपण आता मटण आहे, कोंबडीचं आहे, मच्छी आहे, त्याच्यावरती सक्ती म्हणजे 1988 मध्ये तत्कालीन आयुक्त भोसले त्यांनी तो सक्तीचा आदेश म्हणजे त्यावेळी केला होता 15 ऑगस्टला, पण तो 2025 मध्ये आताच का आमच्यावर लादला जातो? जर लादला जातो तर ह्याच्यामध्ये आयुक्तांनी जो केलेला जो GR आहे तर ह्याच्यामध्ये उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिला पाहिजेत ना. का 3 दिवसामध्ये अजून या गोष्टीवर मुख्यमंत्री का नाही म्हणत? तर कल्याणकरांच्या नागरिकांचा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जो विरोध आहे, कल्याणकरांच्या नागरिकांचा विरोध आहे आणि विक्रेत्यांचा विरोध आहे, ते तर बिचारे आज त्यांचा दिवसभराचा जो एक दिवसाचा जरी त्यांनी त्याच्यावर बंदी आणली तर त्यांच्या आठवड्याभर त्यांच्या त्याच्यावर सगळं घर परिवार त्या कुटुंब त्याच्यावर उदरनिर्वाह आहे ना. मग अशा सगळ्या सक्ती तुम्ही लादताय तर तुम्ही लोकांना दाखवताय काय? तुम्हाला दाखवायचं आहे काय?
बर बर
सगळ्याच गोष्टीमध्ये सक्ती करणार असेल तर चांगल्या गोष्टीवर तुम्ही सक्ती करा, लोकांच्या खाण्या आणि पिण्यावर सक्ती आणू नका.
बर. अवधूत वाघ आहेत आपल्यासोबत, भाजपचे प्रवक्ते आहेत. अवधूत वाघजी, सक्ती करायचीच असेल तर चांगल्या गोष्टीवर करा, लोकांच्या खाण्याच्या गोष्टींच्या बाबतीत का सक्ती होती अशी?
नम्रताजी, मी एक प्युअर नॉन व्हेजिटेरियन माणूस आहे आणि मी मच्छी, मटन, चिकन सर्व काही खातो.
हम्म हम्म
इथे रुपेशजी म्हणाले की राज्य सरकारने सक्ती करू नये. इथं खरं म्हणजे रुपेशजी, राज्य सरकारचा काही प्रश्न नाही. राज्य सरकारने कुठेही अशा प्रकारे इन्स्ट्रक्शन दिलेली नाही आहे.
तशी जर दिली असती तर मुंबई, पुणे, Nagpur, Nagpur नाही, मुंबई, पुणे, Nashik इतर सर्व महानगरपालिकांनी तसा अध्यादेश काढला आहे. ह्या ज्या तीन महापालिकांनी जो आदेश काढलेला आहे तो त्यांच्या स्थानिक प्रशासनाने घेतलेला निर्णय आहे. हा निर्णय चांगला की वाईट, बरा की चूक हा नंतर बघू, पण एक मुद्दा आहे, याचा महाराष्ट्र शासनाशी काही संबंध नाही. मुद्दा नंबर 1. मुद्दा नंबर 2, कुठच्याही प्रकारे कोणी काय खावं हे कोणीच सांगू नये, ना सरकारने सांगावं ना इतरांनी सांगावं. या भारतामध्ये काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, अटकपासून कटकपर्यंत वेगवेगळ्या धर्माची, प्रांताची, सवयीची, जातीची, पंथाची, वर्णाची, वर्गाची लोकं राहतात. त्यांच्या आहाराच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. कोस्टल रोडवर लोक मच्छी खातात, इतर ठिकाणी लोक कोंबड्या खातात, काही जमातीमध्ये कोंबड्या खात नाहीत, फक्त बकरी खातात, काही ठिकाणी शेळी खात म्हणजे काय बकरा खात नाहीत पण मेंढा खातात, काही ठिकाणी मेंढा खात नाहीत पण बकरा खातात. अशा वेगवेगळ्या मान्यतेनुसार हा समाज चालतो आणि त्यात वावगं असं काही नाही.
बर.
परंतु इथे मला एक मुद्दा स्पष्ट करायचा आहे. गेली 3-4 दिवस मी ऐकत होतो की 15 ऑगस्टला बंदी आहे, 15 ऑगस्टला बंदी आहे. तर 15 ऑगस्टला नाही, त्या दिवशी कृष्णाष्टमी आहे म्हणून कृष्णाष्टमीच्या दिवशी बंदी आहे. कृष्णाष्टमी जर 16 तारखेला असती तर ती 16 तारखेवर त्यांनी घातली असती. त्यामुळे 15 ऑगस्टचा आणि या बंदीचा काही संबंध नाही. दुसरी गोष्ट, ज्याप्रमाणे शेतकरी माझ्यासाठी आणि आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचा आहे, तेवढाच माझ्यासाठी कोळी बांधव आणि शिरीषजी तुमच्यासारखे खाटीक समाजामध्ये जो काम करतो आणि आम्हाला नियमितपणे चांगलं मटण आणतात त्यांचा पण आम्ही कृतज्ञ आहोत. तुम्ही जे काही मतं व्यक्त केलेली आहेत ती मला असं वाटतं की अतिशय प्रांजळ आहेत, कारण तुम्ही असं म्हणालेला आहात की आम्ही पण हिंदू आहोत, आम्ही पण हिंदुस्थानी आहोत, आम्हाला पण सगळं कळतं. 100% तुम्ही सुद्धा सनातन संस्कृतीचा भाग आहात आणि तुमच्या उपजीविकेचं जे साधन आहे तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे करतात. परंतु आता काही मुद्दे असे नम्रताजी उपस्थित होतात की आज कृष्णाष्टमीचा सुट्टी आहे, नंतर रामजन्मी, हनुमान जयंती. आत्ता तुम्ही म्हणालात की उल्हासनगरमध्ये तुम्ही साधू वासवानींचा उल्लेख केलात, 7 दिवस प्रदूषणाचा उल्लेख केलात. तर असं जर केलं तर या भारतीय समाजामध्ये 365 दिवस कोणाच्या तरी कोणाच्या जयंत्या आणि पुण्यतिथ्या चालू असतात. त्यामुळे जर अशा प्रकारे जर सर्वांनी मागणी केली तर 365 दिवस ही दुकानं बंद होतील. त्यामुळे मला असं वाटतं की आपण सर्वांनी पक्षहित बाजूला ठेवून आणखीन कुठचाही समाज आहे किंवा काय न करता, जर आता उदाहरणार्थ जसं आपण एक्साईज डिपार्टमेंटने काही 5-6 दिवस सोडलेले आहेत, उदाहरणार्थ 2 ऑक्टोबर, 15 जानेवारी, 26 जानेवारी, 15 ऑगस्ट असे जर काही दिवस आहेत जिकडे एक्साईजमध्ये दारूची विक्री बंद असते, तशा प्रकारे जर 2-4 दिवस केलं तर ठीक आहे. पण मला असं वाटतं की कोणीही उठावं, कुठच्याही महानगरपालिकेने उठावं आणि त्याच्या उपायुक्ताला किंवा त्याच्या कमिशनरला काहीतरी लहर आली म्हणून त्यांनी केलं, हे अतिशय चुकीचं आहे. सर्वांना विश्वासात घेऊन याच्याबद्दल निर्णय झाले पाहिजेत. प्रत्येक महानगरपालिकेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची लोकं राहतात, तिथे किती लोकं जास्त आहेत, किती कमी आहेत, लोकसंख्या काय, लोकभावना काय, या सर्वांचा विचार होऊन निर्णय घ्यावा.
नाही अवधूत वाघजी, तुम्ही जे आता विश्लेषण करताय ते सगळं पटतंय, पण इथे सत्तेमध्ये आपला पक्ष आहे, एका शब्दानं याचा निषेध झाला नाहीये, एका शब्दानं याला विरोध झाला नाहीये. किंबहुना तुमचा मित्रपक्ष असलेले शिंदेच्या शिवसेनेचे जे तिथले आमदार आहेत भोईर म्हणून, त्यांनी तर पाठिंबा दिलाय. काय फरक पडतो एक दिवस मांसाहार नाही केला तर? ही प्रतिक्रिया आहे त्यांची.
नाही, त्यांनी काय प्रतिक्रिया द्यावी हा त्यांचा प्रश्न आहे. भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचा प्रतिनिधी म्हणून आम्ही कोणाच्याही आहार व्यवस्थेमध्ये जाऊ इच्छित नाही. कोणी काय खावं कोणी काय खाऊ नये हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
तुमची सत्ता असलेल्या महापालिकेतलं प्रशासन हात घालतंय आणि लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही आवाजही उचलत नाही आहात.
लोकांच्या ताटामध्ये जायचं नाही, लोकांच्या घरामध्ये जायचं नाही. परंतु मी तुम्हाला ते स्पष्टपणे सांगितलं की हा जो आज तुम्ही तुमचं अभिनंदन की आज केवळ तुमच्या चॅनेलने नाही, आणखीन 2-4 चॅनेलने हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. त्यामुळे ह्या प्रकाराचा हा जो सर्व प्रकार आहे तो मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचलेला आहे. त्याच्याबद्दल एक काहीतरी ठोस निर्णय हा नक्कीच निघेल आणि कोणावरही अन्याय झाला नाही पाहिजे. शिरीष साहेबांनी जे सांगितलेलं आहे की फक्त बुधवार, शुक्रवार, रविवार त्यांची दुकानं चालतात.
हम्म
सोमवार, मंगळवार आणि गुरुवारी पुष्कळ लोक खात नाहीत, शनिवारी खात नाहीत आणि किंबहुना आता मटण 750-800 रुपये किलो झालेलं आहे.
हम्म हम्म
त्यामुळे तशीच मटणामध्ये काही फारसा प्रॉफिट राहिलेला नाही आहे. हातावर त्यांचं पोट आहे. अशा वेळी खाटीक समाजाचा जो ह्या सनातन धर्माचा भाग आहे, एक बघा पुष्कळ वेळा होतो हा व्हेजिटेरियन आणि नॉन व्हेजिटेरियन आहे. कोण व्हेजिटेरियन असला म्हणून मोठा नाही झाला, कोण नॉन व्हेजिटेरियन असला म्हणून छोटा नाही झाला.
हम्म हम्म
आहार पद्धतीचा आणि धर्माचा काही संबंध नाही आहे, बिलकुल शून्य संबंध आहे मी तुम्हाला सांगतो. त्यामुळे जे लोक खाटीक खाणे चालवतात, काम करतात आणि सर्वसामान्य मांसाहारी लोकांना मांसाहार उपलब्ध करून देतात, त्यांचे आमच्यावर उपकारच आहेत असं मी समजतो. आणि त्यामुळे त्यांच्या भावनांची आणि त्यांच्या आर्थिक परिस्थितीची पण दखल घेऊन योग्य तो मार्ग नक्कीच राज्य सरकार काढेल.
बर, ठीक आहे. लासुरेजी आपल्यासोबत आहेत. लासुरेजी, आत्ता इथे राज्य प्रवक्ते आहेत भाजपचे, ते बाजू घेऊन तुमची बाजू, एक प्रकारे तुमची बाजू घेऊन बोलतायत, पण तिथले स्थानिक जे नेते आहेत सत्ताधारी, त्यांच्या तोंडून ब्र तरी निघालाय का या निर्णयाच्या विरोधात?
मॅडम असं आहे, हा जो निर्णय झाला आहे हा जवळजवळ 80% कल्याणकाराला मान्य नाहीये.
हम्म
काय त्यामुळे आज आमचे आमदार मिश्किलपणे काय बोलले असतील, परंतु जनता आता आज असा उठाव झालेला आहे तर आमची दखल घ्यावी लागली,
बर,
आमच्या आंदोलनाची दखल घ्यावी लागली त्यांना.
हम्म
आज धन्यवाद मानतो मी साहेबांचं, त्यांनी आमच्या बाजूनी बोलले. तर हा जो विषय आहे हा त्यांनी विधानसभेमध्ये एक ठराव करून आमच्या समाजाला न्याय द्यावा.
मला रुपेश भोईर यांच्याकडे जायचं. रुपेश भोईरजी, म्हणजे आपण आता बघतोय गोकुळाष्टमी आहे, नॉनव्हेज बंद ठेवा, पर्युषण आहे, नॉनव्हेज बंद ठेवा, आणखीन कुठला तरी सण आहे, नॉनव्हेज बंद ठेवा. हा वेगळा पायंडा पडतोय. म्हणजे कसं आहे की एक कुठचा तरी गट असतो, त्यांच्या भावना कुठेतरी शाबूत ठेवण्यासाठी इतर सगळ्या गटांना वेठीला धरलं जातंय, असा प्रकार नाहीये. आणि बरं, तुमचाही पक्ष काही यामधून वेगळा नाहीये, तुमच्या पक्षाकडनं सुद्धा मागणी होतच असते की.
<clears throat> कसं असतं माहिती का, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये प्रशासक आयुक्त आहे आणि त्यानुसार जे काही निर्णय होत असतात ते आयुक्तांना, वरच्या राज्यकर्त्यांना, सत्ताधाऱ्यांना घेऊनच हे सगळ्या गोष्टी त्यांना विश्वासातच घेऊन आणि त्यांच्या म्हणण्यानुसारच काही सगळ्या गोष्टी कराव्या लागतात.
हम्म
आज जे काही आहे, गोकुळाष्टमी असो किंवा काही असो, 15 ऑगस्ट आज जो GR निघाला जो आहे तो GR जो निघाला आहे तो कशा करता आहे? 1988 मध्ये जो GR निघाला 15 ऑगस्टच्या संदर्भातला GR ते दाखवत आहेत उपायुक्त.
हम्म
मग त्याच्या संदर्भामध्ये तो पुढे करून GR दाखवल्यामुळे ही बंदी आली आहे ना, का गोकुळाष्टमी आली म्हणून ती बंदी आहे?
हम्म
तर ती तशी न करता तो GR दाखवून म्हणून त्यांनी ती केलेली आहे. माझ्या प्रश्नाचं उत्तर अजूनही साहेबांनी दिलेला नाही. सक्ती म्हणजे लोकांच्या आरोग्याविषयी सक्ती करा, म्हणजे मेडिसिन आणि डॉक्टरांच्या अभावी जे लोक जी कल्याणकर जी मरतायत, वारंवार त्यांना जे उपचार अभावी जात आहेत आणि ह्या जग्या ट्रॅफिकची सगळ्यात मोठी समस्या कल्याणमध्ये आहे, कल्याण डोंबिवलीमध्ये आहे, तासनतास आहे ना.
हम्म
आज आपल्या लाडक्या बहीण झाल्या, लाडक्या बहिणीला भावाकडे जाण्याकरता किती तास लागले? आज कल्याणमध्ये डोंबिवलीकडे जाण्याकरता मधल्या रस्त्यामध्ये 5 तासाच्या अभावामध्ये ते बहिणी अडकल्या होत्या ना भावाकडे जायला. त्याचा उत्तर आहे का यांच्याकडे? या छोट्या छोट्या गोष्टीचा हे सगळ्या म्हणजे कायद्यावर बोट ठेवून जो काही GR पुढे करून छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचा जो काही जी गळचेपी होते त्याचा उत्तर ते देतील का? नाही देऊ शकत.
बर, माझा रुपेश भोईर तुम्हाला आणखीन एक प्रश्न आहे.
कारण का होतो असं का एका एक विशिष्ट समाजाला खुश करण्याकरता
तुम्ही मुद्दा मांडला तो अगदी बरोबर आहे की हे जनतेचे प्रश्न आहेत, त्या बाबतीत कोण आणि कधी सक्ती करणार. पण माझा तुम्हाला आणखीन एक प्रश्न आहे. आता आपल्याला शिरीष लासुरे यांनी सांगितलेलं होतं की यावर्षी जेवढी कठोर सक्ती आहे तेवढी दरवर्षी नसली तरी दरवर्षी महापालिकेकडनं त्यांना सांगितलं जातं की तुम्ही दुकानं बंद ठेवायची आहेत, दुकानं उघडू नका, त्यांना तोंडी निरोप दिले जायचे, काही वेळा पत्र दिली जायची. त्याचा एवढा बभरा झालेला नव्हता कारण त्यावरती राजकीय प्रतिक्रिया आलेला नव्हता. या वेळेला राजकीय प्रतिक्रिया देऊन एवढा आवाज उठवण्याची गरज काय की यापूर्वीच्या 15 ऑगस्टच्या समोर निवडणुका नव्हत्या म्हणून बोललं गेलं नाही आणि आता तोंडावरती पालिकेच्या निवडणुका आहेत म्हणून एवढा आरडाओरडा केला जातोय?
पालिकाच्या निवडणुका तर आता ते वारे वाहिलेच आहेत. पालिकाच्या निवडणुका आल्यानंतर कुठल्या तरी एक विशिष्ट समाजाला खुश करण्याकरता आम्ही काहीतरी करतोय आणि छोट्या मोठ्या व्यावसायिकांना आज व्यवसाय बंद केल्यानंतर मग त्याला वाव होईल, बघा आम्ही काहीतरी करून दाखवलंय आणि एक विशिष्ट समाजाला खुश करण्याकरता ते ती सक्ती आम्ही आणली आहे. म्हणजे तो एखादा समाज खुश झाल्यानंतर मग तो मतामध्ये कसा रूपांतर होईल, ही सगळी केवळवाणी ते केलेला हा केवळ राजकारण आहे. आतापर्यंत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये एवढी सक्तीचा जो काही महापालिकेकडनं तो नव्हता. म्हणजे महापालिकेने आतापर्यंत जी सक्ती होती ती शिथिल होती. लोकांमध्ये त्याच्यामध्ये काही कुठल्याही प्रकाराची काही अशी मोठी प्रतिक्रिया येत नव्हती.
हम्म
त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची सक्तीमुळे आवाज होत नव्हता, सगळं व्यवस्थित चाललं होतं.
हम्म
आताच या निवडणुकीच्या तोंडावर या लोकांनी जी सक्ती आयुक्तांच्या मार्फत, आयुक्तांच्या तोंडी ही जे काही करण्याचं जे कृत्य केलंय त्याचा उत्तर हे राज्यकर्त्यांनाच द्यावं लागेल.
हम्म बर, अवधूत वाघजी, तुमच्याकडे हा प्रश्न आहे. प्रशासक आहेत पालिकेवरती, त्यामुळे राज्य सरकारच्या थ्रूच एखादा निर्णय जात असेल तर तो जाणार आहे, त्यामुळे राज्य सरकारला याचं उत्तर द्यावंच लागणार आहे. आणि दुसरा प्रश्न त्यांनी जो केलेला आहे, अशा प्रकारच्या सक्ती करून कुठल्या तरी एका समाजाला, एका पॉकेटला खुश करायचं, ही निवडणुकीसाठीची सत्ताधाऱ्यांची स्ट्रॅटेजी असा आरोप करतायत ते.
नम्रताजी, आपल्याला काही टेक्निकल गोष्टी आणि लिगल गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. रुपेश भोईर अतिशय तरुण आहेत, त्यांनी वारंवार GR GR हा शब्द वापरला आहे. GR म्हणजे गव्हर्नमेंट रिझॉल्युशन, जे स्टेट किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं येतं ते.
हो,
खरं बघायला गेलं तर कत्तलखाने हा विषय ना केंद्र सरकारच्या अधीन आहे ना राज्य सरकारच्या अधीन आहे, तो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अधीन आहे.
स्थानिक प्रशासनाकडे असतो. हो.
मी आणखीन एक्सप्लेन करतो. मुंबईमध्ये जो कसाईखाना आहे ट्रॉम्बेला म्हणजे मानखुर्दला, तो मुंबई महानगरपालिकेच्या मालकीचा आणि त्याच्या नियंत्रणाखाली आहे, राज्य सरकारशी त्याचा काही संबंध नाहीये.
हम्म हम्म
त्यामुळे तो कत्तलखाना कधी चालू ठेवावा कधी बंद ठेवावा याचा निर्णय मुंबई महानगरपालिका घेते.
हम्म हम्म
त्याचा फायनान्स आणि त्याचं सगळं ॲडमिनिस्ट्रेशन मुंबई महानगरपालिका बघते.
हम्म हम्म
आपल्याला कुठच्याही विषयावर वाद घालत असताना वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत, केंद्र सरकार, राज्य सरकार, आणखी महानगरपालिका, यांच्यामध्ये कोणाच्या ताब्यामध्ये तो विषय आहे आधी आपल्याला कळलं पाहिजे. उगीचच वडाचं तेल पिंपळाला लावून राज्य सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये ठेवणं योग्य नाही. हा मुद्दा नंबर 1 आहे. मला दुसरा एक मुद्दा मांडायचा आहे, तो असा आहे की जर त्या महानगरपालिकेला वाटत असेल की एखाद्या समाजाला समाजाच्या भावना दुखवत असतील तर किंवा त्याच्यासाठी आपल्याला काही करायचं असेल तर त्यांनी त्यांचे स्थानिक कत्तलखाने बंद ठेवावेत ना. जे प्रायव्हेटली त्या एखादा मनुष्य कोंबडीचा व्यापार करतो आणि त्याचं कोंबडीचं दुकान आहे, त्याचा आणखीन त्या म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा काय संबंध येतो?
हम्म हम्म
म्युनिसिपल कॉर्पोरेशनने त्याच्यावर का सक्ती करावी की तू त्या दिवशी कोंबडी विकू नकोस म्हणून? त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाने आपापल्या दिलेल्या संविधानाने दिलेल्या दायऱ्यामध्ये राहणं योग्य आहे.
हम्म
आपल्याला शक्ती दिली म्हणून त्या शक्तीचा उपयोग जर आपण सक्तीमध्ये करायला लागलो तर सक्ती कोणालाही मान्य होणार नाही.
हम्म
रुपेशजी, तुम्ही मगाशी म्हणालात सक्ती केली पाहिजे चांगल्या गोष्टींची. रुपेशजी, काही वर्षापूर्वीच कोविड झालं, कोविडच्या लशीची सुद्धा आपण सक्ती करू शकलो नाही. एका समाजाने त्याला ऑब्जेक्शन घेतलं आणि एका समाजाने कोविडची लस टोचून घेण्यापासून आपल्याला रोखलं. ते म्हणाले आम्ही कुठच्याही परिस्थितीमध्ये कोविडची लस घेणार नाही, आपण त्यांना सक्ती करू शकलो नाही.
हम्म हम्म
या देशामध्ये लोकशाही मधून दिलेल्या अधिकारांचा एवढा प्रचंड फायदा काही काही लोक घेतात की ते कुठच्याही गोष्टीला विरोधच करत असतात.
हम्म नाही, ठीक आहे, तुमचा मुद्दा लक्षात आला. मी थोडंसं थांबवते तुम्हाला.
आपण राजकारण बाजूला ठेवून समाजासाठी, समाजाच्या स्वास्थ्यासाठी पुढे जावं ही अपेक्षा आहे.
एक एक्सपोस्ट आले, एक इंटरेस्टिंग एक्सपोस्ट आहे. माजी आमदार आहेत मनसेचे राजू पाटील या भागातले, त्यांची एक एक्सपोस्ट आहे. ते असं म्हणतायत की ज्या पद्धतीने मांस विक्री बंद ठेवायचा निर्णय घेतलेला आहे त्याच दिवशी श्रीकृष्ण जयंती पण आहे, 15 ऑगस्ट आहे आणि त्या निमित्ताने पण अशा वेळेला KFC असेल, मॅकडॉनल्ड्स असेल किंवा इतर मांसाहाराची विक्री करणारे, मांसाची नव्हे मांसाहाराची विक्री करणारे यासारखी दुकानं आहेत, ती बंद ठेवणार का? जर नसतील तर हे दुटप्पी प्रकार कशासाठी आहेत? अवधूत वाघजी, हा प्रश्न तुम्हाला आहे की असे, हो, हा, हे असे निर्णय ज्या वेळेला घेतले जात आहेत त्यावेळेला हस्तक्षेप त्वरित होणं अपेक्षित आहे.
मला विचारताय? हो, अगदी मान्य. अतिशय अतिशय म्हणे
ना तुमच्या स्थानिक नेतृत्वाने हस्तक्षेप केलेला आहे ना तुमच्या राज्य नेतृत्वाने हस्तक्षेप केला आहे.
नाही, अतिशय हो हो. नम्रताजी, राजू पाटील यांनी उपस्थित केलेला मुद्दा अतिशय वादासाठी अतिशय योग्य आहे. एके ठिकाणी आपण म्हणायचं मांस विक्री करायची नाही आणि दुसऱ्या ठिकाणी म्हणायचं की तुम्ही दुकानामध्ये, आता तुम्ही घरी काय खाता त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये, पण अशा दुसऱ्या ठिकाणी तुम्ही मांस खायला म्हणजे एखाद्या हॉटेलने आदल्या दिवशी आणलेलं मटण जे आहे ते दुसऱ्या दिवशी जर त्याने तुम्हाला शिजवून दिलं तर त्याला बंदी नाही.
हम्म
हा दुटप्पीपणा आहे, हा कुठच्याही लॉजिकमध्ये न बसणारा आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या महानगरपालिकेने घेतलेले निर्णय जे आहेत ते काय लॉजिकल वाटत नाहीत, तर्कशुद्ध वाटत नाहीत, ते सर्वांना बरोबर घेऊन जाणारे वाटत नाहीत आणि ते थोड्याफार प्रमाणात का होईना ॲपिजमेंटचं पॉलिटिक्स आहे असं मला वाटतं.
हम्म हम्म नाही, ही जर राज्य भाजपची भूमिका असेल तर आपण अशी अपेक्षा करूया लासुरेजी, मला वाटतं चांगल्या गोष्टीचे अपेक्षा करायला हरकत नाही की राज्य सरकार या ठिकाणी हस्तक्षेप करेल आणि अशा प्रकारचे हे काही जर इलॉजिकल निर्णय असतील तर ते मागे घ्यायला भाग पडेल प्रशासनाला, अशी आपण अपेक्षा करूया. आणि कल्याण डोंबिवलीच्या निमित्ताने हा विषय समोर आला, Nagpur मालेगाव हे मागणं आहेतच या पालिका त्यांनी असे निर्णय घेतलेले, मात्र अशा प्रकारे राज्य सरकार हस्तक्षेप करणार का, हे निर्णय मागे घेतले जाणार का आणि सर्वसामान्य माणसाच्या ताटामध्ये जी गोष्ट येणं अपेक्षित असतं ती येऊ नये यासाठी कुठली तरी अशी वेगळी सक्ती लादायची, कुणाचं तरी लांगुल चालन करायचं, एका समाजाला त्यांची लांगुल चालन करून दुसऱ्या समाजाला दुखवायचं, असे प्रकार हे आता खरंच थांबणं गरजेचं आहे. कारण त्याचं राजकारण जरी होत असलं, राजकारणासाठी जरी हे विषय होत असले तरी त्यामुळे समाज कलुषित होतोय याची भीती आहे. चर्चेसाठी सगळ्यांनी आपल्याला वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा धुरळा इथेच थांबतोय.